नमस्कार शेतकरी मित्रांनो, नारायण पवार डेअरी फार्मवर सहर्ष स्वागत आहे. ही गाय आता वेलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो कसे आहे गायची कास बघा शेतकरी मित्रांनो कसे आहे. हे बघा.
नाही हो समा, या पैशाला गाय मागून कशी कमी द्याल मला काय कळना तुमचं. या पैशाला गाय मागते ती राव. मग आता इतकं जर कळत असेल न्यायची का?
बघा व्यवहार चालू आहे.
न्यायची का? न्यायची का? मग नाही आयला.
बघा शेतकरी मित्रांनो, व्यवहार चालू आहे.
तुम्ही 10-20 म्हणत बसला तर काय नाही राव,
शिवा शिवा उगा खाल्लं का
नाही कसं खायला.
व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो.
अहो नाही राव, नका तोटा.
दादा काय किंमत सांगितलं?
हा 1.60 1.60.
काय किंमत सांगितलं? 1,60,000 रुपये किंमत सांगितली शेतकरी मित्रांनो. बघा कशा आहे.
न्यायचे गे. अरे 10-10 10,000 आहेत, तिथं 10,000 आहेत.
व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो. 1,60,000 रुपये किंमत सांगितली आहे.
चुकत नाही शिवा, तुम्ही येड्यावानी करू नका.
कितीला मागायला? 1.20ला मागतात.
समजा काय
मागायला शेतकरी मित्रांनो. झाला का व्यवहार? कितीला?
जरा
1,25,000ला व्यवहार झाला शेतकरी मित्रांनो. किती वेळ त्याची? पहिला आहे. किती देईल दूध साधारण? 20 लिटर दूध देईल.
100 द्या ग, हे हजार दा.
1,25,000ला व्यवहार झाला शेतकरी मित्रांनो. 1,25,000ला परवडली काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
अहो देणार आहे की तुम्ही, द्या तुम्ही साथ. आमची भवानी आहे, आपली लावली या गडीला ईशान आहे म्हणून भवानी लावली.
व्यवहार चालू आहे. 1,25,000 रुपये पहिला रोख.
हा.
20 लिटर दूध देईल असे मालक सांगत आहेत.
एखाद्या तोटा पण सहन करावा लागतो.
एखाद्या ही गाय 1.25 लाखाला परवडली काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.